कुकडीचे पाणी आष्टी तालुक्याला मिळावे तसेच आष्टी तालुक्यातील या भागातील जमिनी वाचवण्यासाठी मीच मुंबई आणि दिल्लीपर्यंत पायी मोर्चे काढले. हे दोन्ही अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लावले आहेत, असे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे घेतलेल्या कॉर्नर बैठकीमध्ये ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला आहे. उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. गावागावात कॉर्नर बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पिंपरी घुमरी येथे झालेल्या कॉर्नर बैठकीस महादेव पांडुळे, रामदास परकाळे, सरपंच विजय पांडुळे, लक्ष्मण झगडे तसेच संभाजी पडुळे, देविदास परकाळे, भाऊसाहेब नवले, भरत गोरे, परसराम परकाळे यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना माजी आमदार भीमराव धोंडे म्हणाले की मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलामुलींना गावातच शिक्षण मिळावे यासाठी शिक्षणाचे जाळे निर्माण केले. विकासाच्या प्रत्येक कामात टक्केवारी घेणाऱ्यांना या निवडणुकीतून त्यांची जागा दाखवा, असे आव्हान माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले. सरपंच विजय पांडुळे यांनी सांगितले की अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी यापूर्वी चार मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे. शेतकऱ्यांसाठी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून आपल्या बागायती जमिनी त्यांनी वाचवल्या. त्यांच्या पायी मोर्चाचे जागतिक पातळीवर नोंद झाली आहे. तसेच मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी मतदारसंघात शिक्षणाची गंगा आणली असे विकासभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्या शिट्टी या चिन्हाला मतदान करून त्यांना विजयी करा, असे आवाहन पांडुळे यांनी देखील यावेळी मतदार बांधवांशी संवाद साधताना त्यांनी व्यक्त केले. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने माजी आमदार भीमदा भीमराव धोंडे समर्थक व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकाळी सहा वाजता माणूस चहा घेऊन आमच्यासाठी स्वतः हजर होता. म्हणजे साहेबाची एवढी इज्जत लोक करते. मुंबईला एक वेळेस गेलो तर त्या ठिकाणी फक्त आम्ही आष्टीचे एवढं सांगितलं तरी त्या माणसाने आमच्या भीमरावचं काय चाललं, म्हणजे एवढे आष्टीवर चौकशी किंवा साहेबाचं वजन मुंबईला किंवा मोठमोठ्या पडला झालेलं आहे, सगळं नाव माहिती आहे. तरी येत्या वीस तारखेला आपण सर्व गावकऱ्यांनी आपल्या सेवा साहेब आहेत सर्वांनी अपक्ष त्यांना पक्षाची उमेदवारी मिळाली नाही, ठीक आहे, तो भाग बाजूला राहिला, परंतु अपक्ष या चिन्हावर शिट्टी हे त्यांचं चिन्ह आहे आणि येत्या वीस तारखेला अनुक्रमांक सोळा शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून साहेबांना आपण भरघोस मताने असे विजयी करून द्यायचे असे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी साहेबांना आश्वासित करतो आणि थांबतो.
सोबत आपले आहेत दादा, त्याच्यानंतर दोन भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व सांगू इच्छितो की ही निवडणूक सुरू झाल्यापासून मला वाटतं त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी मी आपल्या गावामध्ये आलो होतो. याच ठिकाणी आपण छोटीशी सभा घेतली होती आणि पुढची तयारी म्हणून मी आलो होतो. मी आष्टी तालुका अतिरिक्त प्रत्येक गावाला जाऊन आलेलो आहे. दोन महिने अगोदर विधानसभेत मी फिरत होतो.
बोला ना.
फिरल्यानंतर एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झाला.
आज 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 काढायचं.
आता निवडणुकीमध्ये चौरंगी सामना आपण करतो आणि बऱ्याच भागामध्ये लोकांनी चांगला प्रतिसाद आपल्या शिट्टी या चिन्हाला दिलेला आहे.
आम्ही आम्ही त्या नगरला पाठवायचं, नगरला पाठवायचं. हो, चालेल. चालतं, काय करता वेळ नाही आता. चालेल, okay okay okay
शिट्टी शिट्टीचं महत्त्व फार आहे, म्हणजे संरक्षण खात्यामध्ये, पोलीसमध्ये चोरापासून सावधान होण्यासाठी सरकारने शिट्टी चिन्ह वापरले आणि शिट्टीमुळं सहज उपलब्ध आहे.
okay okay. मार्केटला लागेल ना. ओके.
कोणत्या दुकानात गेलं की दोन रुपयाला शिट्टी मिळते, एक रुपयाला शिट्टी मिळते. शिट्टीचं महत्व असं आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये पिंपरी गावाचं मोठं महत्व आहे, कारण रुईची शेजारी पिंपरी. सुरुवातीच्या काळामध्ये खूप सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला आणि ऐंशी टक्के नव्वद टक्के मतं मला पिंपरी या गावची होती. आपल्या खडा परिसरामध्ये, आपल्या रुई परिसरामध्ये सगळ्या गावांनी मिळून नव्वद टक्के मतं दिली आणि मला विधानसभेत पाठवलं. विधानसभेत पाठवल्यानंतर मला असं वाटतं मी लोकांचं बरंच काम केलं. बंधारे असतील, त्याच्यानंतर रस्ते असतील, या सर्व कामामध्ये मी खूप लोक केलं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाकडून एक रुपया टक्केवारी घेतली नाही.